dhananjay munde आणि सुरेश धस यांच्यातला राजकीय संघर्ष काही संपता संपेना. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर सुरेश धस यांनी वारंवार हे प्रकरण लावून धरलं होतं. त्यांनी या प्रकरणात सतत धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. santosh deshmukh यांच्या हत्येचे क्रूर फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा फडणवीसांनी घेतला. पण मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर ज्यांनी ज्यांनी मुंडेंवर निशाणा साधला होता किंवा जे जे मुंडेंना नडले होते त्या सर्वांचेच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे एक एक प्रकरण समोर आलीत आणि त्यामध्येच पहिला नंबर लागला होता तो म्हणजे सुरेश धस यांचा. पण आता याच सुरेश धसांनी एका न्यूज चॅनलला मुलाखत देत असताना थेट मुंडेंचं नाव न घेता त्यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. Lorence Bishnoi गँगकडून माझ्या हत्येचा कट रचण्यात आला होता आणि त्यासाठी चार लोक फ्लाईटने आली आहेत असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केलाय. धस नेमकं काय म्हणालेत आणि यामध्ये बिश्नोई गँगचा काय संबंध जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सलमान खान एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये हम साथ साथ हे चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी जोधपूरला गेला होता. चित्रपटाच्या शूटिंग लोकेशन पासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या भावड गावाजवळ सलमान खानने काळविटाची शिकार केल्याचा आरोप त्याच्यावर होता. या प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता. सलमान खान याला तुरुंगात जावं लागलं होतं. याचाच बदला घेण्याची संधी बिश्नोई गँग गेल्या कित्येक वर्षांपासून शोधतीये. बिश्नोई समाजात काळविटांना देव मानलं जातं. गुरु जंभेश्वर यांनी काळवीटला आपला अवतार मानून त्यांचा आदर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे हा समाज काळवीटचा मोठा आदर करतो. अनिल बिश्नोई या शेतकऱ्याने तर दहा हजार काळविटांना वाचवलंय. एकदा तर शिकारींनी त्याच्या डोक्यावर बंदूक ठेवली होती, त्यानंतरही ते घाबरले नव्हते. बिश्नोई स्त्रिया विशेष करून काळवीट आणि चिंकारांची खूप काळजी घेतात आणि हेच गांभीर्य लक्षात घेऊन सुरेश धसांविरोधात नवा कट रचला गेला होता असं बोललं जातंय. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी सुरेश धस यांच्या अत्यंत जवळचा असणारा सतीश उर्फ खोक्या भोसले याचा मारहाणीचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर धस आणि खोक्याचे ऑडिओ कॉल क्लिप्स बाहेर आले होते. त्यानंतर खोक्या फरार होता, पण तो पोलिसांना प्रयागराजमध्ये सापडला. या दरम्यान त्याच्यावर अनेक आरोप केले गेले. एवढंच नाही तर त्याचे घर अतिक्रमण क्षेत्रात आहे असं म्हणत त्याच्या घरावर बुलडोझर देखील चालवण्यात आला. दरम्यान सतीश भोसले हा हरणाची शिकार करायचा असे देखील गंभीर आरोप त्याच्यावर केले आहेत आणि याच आधारे सुरेश धसांना अडकवण्याचा कट रचला होता असं सुरेश धस यांचं म्हणणं आहे. सुरेश धस एका न्यूज चॅनेलला मुलाखत देत असताना त्यांनी थेट नाव न घेता धनंजय मुंडेंवर खळबळजनक आरोप केले आहेत. राजस्थानमधून काही लोक इथं आणून माझ्या हत्येचा कट रचण्यात आलाय असा दावा सुरेश धस यांनी केला आहे. याशिवाय सुरेश धस नेमकं काय म्हणालेत तेही पाहूयात. सुरेश धस म्हणाले की मला हरणाचं मांस खोक्याने पुरवलं असा आरोप करण्यात आला. आता माझ्यावर इतकी वाईट वेळ आली आहे का? मुळात मी सोळा वर्ष माळकरी राहिलेलो आहे. आता डॉक्टरांच्या सल्ल्याने मांसाहार करत असलो तरीही हरणाचं मांस खाण्यापर्यंत मी अजून गेलो नाही. पण इथं माझ्यावर हरणाचं मांस खाल्ल्याचा आरोप करून नंतर त्यांनी बाहेरच्या राज्यातून विमानाची तिकीटं काढून बिश्नोई समाजाची काही लोकं आणली. याने हरणाचं मांस खाल्लंय असं सांगून बिश्नोई समाजात मला विलन करण्याचा त्यांचा प्लॅन होता आणि त्यातून लॉरेन्स बिश्नोईने माझी हत्या करावी असा कट रचण्यात आला होता, असा खळबळजनक आरोप धस यांनी एका मुलाखतीत केलाय. सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंचं नाव तर घेतलं नाही, पण या आरोपांचा थेट निशाणा त्यांच्यावरच साधला आहे असं बोललं जातंय. एवढंच नाही तर माझ्या बाबतीत इतक्या खालच्या पातळीवर तुम्ही जात असाल तर तुमच्यासोबत मैत्री काय कामाची, मला आयुष्यातून उठवण्यापर्यंत यांची मजल गेलीय. या कटात कोण कोण सामील होतं याची माहिती माझ्याकडे आहे आणि मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना याबाबत माहिती देणार आहे, असंही सुरेश धस यांनी या मुलाखतीत बोलताना म्हटलंय. आता या दरम्यान सुरेश धस यांनी केलेल्या आरोपांवर dhananjay munde यांच्याकडून मात्र काहीही उत्तर अजून तरी देण्यात आलं नाहीये. त्यामुळं आता dhananjay munde काही प्रत्युत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? धस यांना संपवण्यासाठी खरंच धनंजय मुंडेंनी कट रचला असेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.